मध्य प्रदेशामध्ये कप सिरप घेतल्यामुळे नऊ बालकांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली. याची गंभीर दखल केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने घेतली. या पार्श्वभूमीवर मंत्रालयानं कप सिरपबाबत नवीन मार्गदर्शक सूचना जाहीर केल्यात. मंत्रालयाने यामध्ये म्हटलं की दोन वर्षांखालील मुलांना कफ आणि सर्दीवरील कोणतंही औषध देऊ नये. तसंच पाच वर्षांखालील मुलांसाठी ही औषधं सामान्यतः शिफारस केलेली नाहीत, कारण लहान मुलांमधील तीव्र कफ आणि सर्दीचे बहुतांश आजार स्वतःहून बरे होतात, त्यासाठी औषधाची गरज नसते. मध्य प्रदेशातल्या छिंदवाडा जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसात नऊ बालकांचा मूत्रपिंड निकामी झाल्यामुळे मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी ही घटना आहे. सुरुवातीला केवळ तापाच्या साथीमुळे हे झाल्याचं मानलं जात होतं, मात्र वैद्यकीय तपासणीत या मृत्यूचं संभाव्य कारण म्हणून कप सिरप समोर आलेलं आहे. ही सर्व मुलं पाच वर्षांखालील होती आणि त्यांना दिलेल्या औषधांमध्ये खोकल्याच्या औषधांचा समावेश होता. हे औषध घेतल्यानंतर मुलांच्या लघवीचं प्रमाण अचानक कमी झालं, मूत्रपिंडामध्ये संसर्ग वाढला आणि त्यांचा मृत्यू गेला.